बात आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत. शेवटपर्यंत टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, शेवटपर्यंत टाळ्या वाजत राहायला पाहिजे. आपण कोण गणपतीचं लोगो लॉन्च करतो, गणपतीच्या वेळी आपण नवरात्राचं काहीतरी करतो, नवरात्राच्या वेळी आपण दिवाळीची पूर्वसूची सुरुवात करतो. गणपतीमध्ये रक्तदान शिबिर देखील होणार आहे 15 सप्टेंबरला. 15 सप्टेंबर गणपतीच्या कालावधीत रक्तदान शिबिर आयोजित होणार आहे इथे याच ठिकाणी. आता आपलं रविवार आहे, त्या दिवशी आपलं महिला मंडळ नवदुर्गा आपला 5 थरांचा मनोरा रचणार आहेत. आपल्या कार्यकर्त्यांनी जरा जवळ जायचं आहे. शिवसेना शाखा क्रमांक 19 जवळ या कृपया. सर्व गोविंद आपलेच आहेत, सर्व गोविंद आपले आहेत, आपण त्यांना सहकार्य करायचं. ही तिसरी मुलगी उभी राहिली, चौथी उभी राहिली आणि आता पाचवी जी हेल्मेट घातलेली आहे. क्या बात आहे. हा हा, बहुत अच्छे, फारच छान. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं मुलांना, मुलींना. हा, मुलींनी तरी टाळ्या वाजवा. आणि यानंतर त्यांचा मानस आहे, त्यांची प्रतिज्ञा अशी आहे की आम्ही फिरता गोविंदा करून दाखवणार. म्हणजे त्याला आपण काय सर, जिथे मनोरा रचणं किंवा थर लावणं कठीण असतं त्या परिस्थितीत तो थर लावून तो फिरवणं म्हणजे हा जो पराक्रम, ही अजब किमया आहे. ही किमया आज करून दाखवणार आहेत आपल्या या महिला नवदुर्गाच्या, ज्याला आपण चक्री म्हणा, फिरता गोविंदा म्हणा, 360 कोणामध्ये फिरणारा गोविंदा म्हणा, आणि ते पण महिलांचा. पहा क्या बात आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत. शेवटपर्यंत टाळ्या वाजत राहायला पाहिजे, शेवटपर्यंत टाळ्या वाजत राहायला पाहिजे. सर्वच थरांची कमाल आहे. ग्राउंड थर म्हणा, पहिला थर म्हणा, तिसरा थर म्हणा, चौथा थर म्हणा. क्या बात आहे, बहुत अच्छी, फारच छान.